सेनगाव तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सर्व शेतामध्ये तळ्याचं स्वरूप आलं असून शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करण्यात येते.
शेतामध्ये असलेले पिकं जमीनदोस्त झाले आहेत. शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोयाबीन, तूर, कापूस, हळद, उडीद, मूग, मका यांसारखी पिकांची पेरणी केली होती. गेल्या 4 ते 5 दिवसांमध्ये ढगफुटी दृश्य निर्माण झाल्यामुळे वटकळी, दाताडा, दाताडा बुद्रुक, सुलंदरी कोळसा, पानकनेरगाव सुकळी, कोंडवाडा कवठा, भानखेडा आदी गावांमध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे आणि शेताला तळाचं स्वरूप मिळालेलं आहे. वटकळी सज्जाचे तलाठी संतोष इंगळे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान याचा सर्वे केला आहे. यावेळी वटकळी गावचे चेअरमॅन अनिल अग्रवाल, यादवराव थिटे, बालाजी विटकर, शंकर जवादे, वामनराव डाखोरे, प्रल्हाद डाखोरे, राजू डाखोरे, राजू मुंढे यावेळी हे शेतकऱ्यांची उपस्थिती होती. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.